नमस्कार, समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये मी संपादक Dattatray Paralkar आपलं हार्दिक स्वागत करतो. आज आपण आलो आलेलो आहोत पुणे येथील गुलटेकडी या भागामध्ये आणि माझ्या बाजूला बसलेले सन्माननीय व्यक्ती आहेत Rajkumar Dhurgude पाटील. त्यांच्याबद्दल सांगायचं म्हणजे सन अँड ओशियन या कंपनीचे ते संस्थापक आहेत आणि सन अँड ओशियन हा उद्योग समूह खूप मोठा आहे आणि त्यांच्याशी आपण आज त्यांच्या सामाजिक कार्याबद्दल आज चर्चा करणार आहोत. त्यांचं सामाजिक कार्य खूप मोठं आहे. मराठवाडा समन्वय समिती या नावाने ते गेली बरीच वर्ष काम करतायत. त्यांची त्यांचा जन्म हा मराठवाड्याचा म्हणून आपण त्यांना मराठवाड्याचे भूमिपुत्र असं म्हटलं तर वावगं नाहीये आणि त्यांची कर्मभूमी ही पुणे आहे. सर नमस्कार.
नमस्कार.
समृद्ध व्यापारच्या डिजिटल लाईव्ह मध्ये आपलं हार्दिक स्वागत. आपण मुलाखतीकडे वळूया. आपण थोड थोडक्यात आपली पार्श्वभूमी सांगून या मुलाखतीची सुरुवात करूया.
हो, मी मरा जसं आपण म्हटलं तसं मी मराठवाड्याचाच आहे.
येस.
मराठवाड्यातील धाराशिव जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील एक मंगरूळ नावाचं गाव आहे, त्या गावचा मी मूळचा रहिवासी आणि गेली पंचवीस तीस वर्षापासून पुण्याकडे माझं वास्तव्य आहे.
बर.
आणि विशेष म्हणजे पुण्याकडे येऊन मी माझी प्रगती साधून ह्या ठिकाणी सुरू केलेले उद्योग मी मराठवाड्याच्या प्रगतीसाठी आपलंही काहीतरी योगदान द्यावं या हेतूने मी माझ्या जन्मगावी माझे उद्योग व्यवसाय स्थलांतरित करून त्या ठिकाणी ते व्यवसाय चांगल्या प्रकारे चालवत आहे.
येस. सरांनी सांगितलं तसं ते स्वतः शहरात आले, शहरातनं परत गावाकडे गेले, गावाकडच्या लोकांना रोजगार उपलब्ध करून दिला आणि त्यांचं दुसरं कार्य म्हणजे मराठवाडा समन्वय समितीच्या माध्यमातून ते दरवर्षी वैभवशाली मराठवाडा हा विशेषांक प्रकाशित करतात. शिवाय मराठवाड्यातील काही सन्माननीय व्यक्तींना मराठवाडा भूषण या पुरस्काराने गौरवितात आणि त्यांचं मला वाटतंय दोन हजार नऊ पासून हे चालू आहे.
हो.
तर दोन हजार नऊ पासून आज तागायत ते दरवर्षी सतरा सप्टेंबर रोजी पुण्यामध्ये कार्यक्रम घेतात मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचा. आणि सर आता आम्हाला त्या कार्यक्रमाबद्दल थोडक्यात आमच्या दर्शक मित्रांना काही सांगा.
पुण्यामध्ये तसं पाहिलं तर आठ ते दहा लाख मराठवाडावासी वास्तव्यात आहेत असा अंदाज व्यक्त केला जातो आणि ठिकठिकाणी गाठीभेटी झाल्यानंतर त्याचा प्रत्यय येतो. कारण पुणे आणि पिंपरी चिंचवड परिसरामध्ये खूप मराठवाडावासी स्थलांतरित झालेत. खास करून एकोणीसशे बहात्तरच्या दुष्काळानंतर पुण्यामध्ये येण्याचं प्रमाण मराठवाडावासियाचं वाढलेलं आहे. आणि ह्या सर्व ह्या मराठवाडावासियांच्या जसं जसं स्थिर होत गेले तसे त्यांच्या काही संघटना पण स्थापन झाल्या पुण्यामध्ये. अशा वेगवेगळ्या संघटनाला एकत्र करून आम्ही दोन हजार आठ साली पुण्यामध्ये त्यांचं समन्वय समितीत रूपांतर केलं आणि त्याचं एक मराठवाडा समन्वय समिती असं नामकरण करून त्या माध्यमातून सर्व संघटनेला सोबत घेऊन, अगदी सर्व मराठवाडावासियाला सोबत घेऊन आम्ही आपल्या मराठवाड्याचा एक दिवस जो की हैदराबाद मुक्ती दिन, तोच आपला मराठवाडा मुक्ती दिन, दरवर्षी सतरा सप्टेंबरला तो दिवस असतो.
हो, बरोबर.
तो दिवस आम्ही सेलिब्रेट मोठ्या प्रमाणात साजरा करायचं ठरवलं आणि दोन हजार नऊ सालापासून आम्ही तो दिवस या पुण्यामध्ये मोठ्या उत्साहात साजरा करतो.
सर, सतरा सप्टेंबर जे आपली मराठवाडा मुक्ती संग्राम दिना दिवशी इथं कार्यक्रम घेतात आणि मराठवाड्यातल्या लोकांना इथं बोलवून सन्मानित करतात. आता दुसरी गोष्ट, मराठवाड्यातल्यासाठी सरांनी मराठवाड्यातल्या विद्यार्थी आणि विद्यार्थिनींसाठी सरांनी एक दोन वसतिगृह नाममात्र शुल्कमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याबद्दल काही सांगा थोडस.
हा, त्या ह्या संघटनेच्या स्थापनेच्या अगोदर मी जेव्हा पुण्यात दोन हजार तीन साली राहायला आलो त्यापूर्वी मी मराठवाड्याचा अभ्यास केलेला होता की मराठवाड्याचा, आणि त्या दरम्यानच अनेक लोक भेटल्यानंतर जेव्हा मी मराठवाड्याचा असं ओळख समोरच्याला करून दिली, हा तुमचा भाग खूप मागासलेला आहे, अशा प्रकारच्या प्रतिक्रिया त्यांच्याकडून ऐकायला मिळायच्या. मग मी त्या दृष्टीने अभ्यास करायला सुरू केलं की आपल्या भागाला मागासलं का म्हणतात. मग तेव्हा माझ्या लक्षात आलं की आपल्या इकडला आर्थिक स्रोत खूप कमी आहेत, त्यामुळे थोडी गरिबी आहे, म्हणजे आर्थिक गरिबी आहे, त्यामुळे आपल्याला मागासले म्हणून हिनवतात असा मला एक वाईट वाटायच्या गोष्टीचा मग हा अनुभव याचा.
वाईट अनुभव आला.
मग मी ठरवलं की याच्यामध्ये आपण काहीतरी योगदान दिलं पाहिजे, आपल्या मराठवाड्याला प्रगतीकडे नेण्यासाठी आपलंही काहीतरी योगदान पाहिजे. त्या पद्धतीनं मग मराठवाड्यात मी मगाशी म्हटल्याप्रमाणे उद्योग व्यवसाय तर तिकडे स्थलांतरित करून तिकडच्या तरुण म्हणजे बेरोजगारांना रोजगार मिळवून देण्याचा प्रयत्न केला, तो आताही चालू आहे.
चालू आहे.
आणि त्याचबरोबर आपल्या मराठी मुलांना आपलाही आप, आपलाही कोणीतरी व्यवसाय करतो म्हणजे त्यांच्यामध्ये ती प्रेरणा निर्माण करण्याचंही काम त्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात होत आहे.
वा
आणि उद्योग व्यवसायाकडे आपले शेतकऱ्याची मुलं जात आहेत, त्याचाही मला आनंद होतोय. माझ्या स्वतःच्या माध्यमातून किमान शंभर दीडशे तरुणांनी कृषी सेवा केंद्र चालू केलं, त्यांना मी मार्गदर्शनही केले, आर्थिक मदतही केली, माझ्या कंपनीच्या एजन्सीही त्यांना दिलेत.
वा छान.
आणि आज महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी, खास करून पश्चिम महाराष्ट्रात आणि नाशिक ह्या भागात खूप मोठ्या प्रमाणात आपल्या तरुणांचे दुकान आहेत. आणि तुम्ही मगाशी म्हटलात त्याप्रमाणे माझी तिकडं फॅक्टरी आहे, मी किती शंभर दीडशे लोकांना रोजगार मिळवून देऊ शकतो.
बरोबर.
परंतु आपल्या इकडं शिक्षणाचं प्रमाण खूप मोठं आहे. आपल्या भागात गरिबी, आर्थिक स्थिती कमकुवत असल्यामुळे आपले पालक स्वतःला जो त्रास झाला तो माझ्या मुलांना होऊ नये म्हणून त्यांना ते शिकवतात.
नक्कीच नक्कीच.
आणि शिकवण्याचा एकमेव उद्देश त्यांचा हा असतो की माझ्या मुलाला नोकरी मिळावी आणि त्या नोकरीच्या माध्यमातून तो सुखी राहावा.
बरोबर.
परंतु जसं जसं शिक्षणाचं प्रमाण वाढलं तसं तसं कालांतराने नोकऱ्याचं प्रमाण कमी होत गेलं.
हो.
आणि खास करून नोकरी म्हणजे आपल्या लोकांना शासकीय नोकरीच हे माहित होतं, कारण तिकडं खाजगी नोकरीचं काय स्त्रोत एवढे स्रोत एवढे मोठ्या प्रमाणात नाही.
हो हो. बरोबर.
मग मी ठरवलं की ह्या त्या काळात मग बरेचसे मुलं बेरोजगार राहून होऊन गावाकडे कट्ट्यावर बसायला लागले, पोडाऱ्याच्या मागे फिरायला लागले, व्यसनाधीन व्हायला लागले.
हो.
आणि मग त्या पालकांपुढे अशी चिंता उभी राहिली की ह्याला शिकवलं नसतं तर बरं झालं असतं, कारण शिकल्यामुळे हा आपल्या शेतात पण काम करत नाही, कुठे रोजानाही जाऊन काम करत नाही आणि नोकरी मिळत नाही ह्याला.
काम करत नाही. बरोबर.
आणि उलट हा घरून पैसे घेऊन खर्च करायला पैसे मागतोय, व्यसनाधीनता होते किंवा पोटाच्या मागे जाऊन भांडणं तंटा वगैरे प्रकार आपल्या गावाकडे खूप मोठ्या प्रमाणात होतात.
व्यसनाधीन झालाय. बरोबर.
मग म्हटलं ह्याच्यामध्ये आपल्या बाजूने काय करता येईल, तर मी ठरवलं की पुण्यात आपण बेरोजगारांसाठी वसतिगृह बांधायचं.
हम्म. वा.
मराठवाड्यात शिकलेल्या मुलांना इकडे बोलवायचं.
कामासाठी आल्यानंतर.
हा, आणि पुण्यात भरपूर खासगी नोकऱ्या उपलब्ध आहेत, अजूनही आहेत, त्या काळातही होत्या.
हो.
मग अशा काळात मी दोन हजार तीन साली पुण्यात स्वतः भाड्याच्या घरात राहत असताना एक जागा विकत घेतली.
हम्म.
त्या ठिकाणी स्वतःच्या पैशात वसतिगृह बांधलं.
वा.
आणि वसतिगृह तुम्ही म्हणालात विद्यार्थ्यासाठी, पण हे वसतिगृह विद्यार्थ्यासाठी नाही, हे वसतिगृह बेरोजगारांसाठी.
हम्म. अच्छा. अच्छा.
जे मुलं तिकडे शिकलेले आहेत, ग्रॅज्युएट झाले, डिप्लोमा झाला किंवा कुठलं तरी इंजिनिअरिंग बिजिनिअरिंगची डिग्री घेतलेली आहे त्यांनी, त्यांनी इकडे यावं, माझ्या वसतिगृहात राहावं.
हो.
गरीब मुलांनी मोफत तीन महिने राहावं.
अच्छा.
तीन महिन्यात जेव्हा त्याचे दोन पगार मिळतील तेव्हा त्यांना दुसरीकडे आपली व्यवस्था करावी आणि पुढे जावं.
स्थलांतरित व्हावं.
आणि मग मी आणखीन दुसरे गरजूंना बोलवत राहावं.
दुसऱ्यांना संधी द्यावी.
आजपर्यंत सहा हजार तरुण त्या वसतिगृहाचा लाभ घेतलेला आहे.
वा.
आणि ह्याच पद्धतीनं मीच कंटिन्यू करतो.
हो, करा ना सर.
हा, परत दरम्यानच्या काळात मी मराठवाड्याच्या विविध कॉलेजवरती जाऊन लेक्चर पण देत होतो.
हो, येस. वा.
मलाही बोलवलं येत होतं, कारण एक मराठवाड्यातला तरुण उद्योजक यशस्वी उद्योजक झाला ही बातमी सगळीकडे पसरत गेली. त्यांनी मी काही कॉलेजवर गेल्यानंतर दुसऱ्या कॉलेजला पण ते कळत होतं.
हम्म हम्म.
तेव्हा मी मराठवाड्याच्या अनेक कॉलेजवर जाऊन हे माहिती द्यायचो की तुम्ही शिकल्यानंतर पुण्याकडे या, तिथं मोफत राहायची सोय आहे, तीन महिने तुम्ही राहा, तीन महिन्यात तुम्हाला दुसरीकडची ओळख होते, पैसा हातात येतो, तुम्ही दुसरीकडे तुमचं व्यवस्था करू शकता.
या.
तर तेव्हा मला दोन हजार दहा नंतर मी माझं भाषण पूर्ण झाल्यानंतर मला मुली भेटायला यायच्या तिथंच की सर आमच्यासाठी नाही का वसतिगृह.
हा.
म्हणजे दोन हजार नंतर आपल्या मराठवाड्यात मुलीच्याही शिक्षणाचं प्रमाण वाढलं होतं आणि दोन हजार पाच दहा नंतर तर तिला बाहेर पाठवण्याची पालकाची तयारी होती.
हो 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 नक्कीच. हो,
मग अशा परिस्थितीत मला मग लक्षात आलं की आता मुलींना पण आपण काहीतरी करायला पाहिजे, मग त्यांच्यासाठी काहीतरी व्यवस्था करायला पाहिजे.
बांधणं गरजेचं आहे.
तेव्हा मी दोन हजार पंधरा साली खूप किमती वाढल्या त्या दरम्यान पुण्यातल्या जागेच्या.
हो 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 नक्कीच.
अशा परिस्थितीत ही मी माझी तीव्र इच्छा असल्यामुळे मला एक चांगली जागा भेटली.
हम्म.
मी त्या ठिकाणी मुलींचं वसतिगृह बांधलं आणि ते वसतिगृह आता मुलीसाठी आता चालू आहे.
वा.
मुलांचं वसतिगृह स्वातंत्र्य संग्राम सेनानी भानुदास जयवंतराव दुर्गुडे मार्गज्ञ या नावानं तरुणांचं वसतिगृह आहे आणि मातोश्री विमलबाई भानुदासराव दुर्गुडे या नावानं स्वावलंबी नावानं वसतिगृह सुरू आहे.
बरोबर. अच्छा.
ह्या दोन्ही वसतिगृहामध्ये तशाच प्रकारचे सिस्टम, गरिबांनी मोफत राहावं, ज्याची ऐपत आहे त्यांनी पूर्वी चारशे रुपये घेत होतो, नंतर मधल्या काळात सहाशे घेत होतो, आता आठशे, तेही पैसे मेंटेनन्ससाठी म्हणून, आणि तरी त्यातही माझा पूर्ण मेंटेनन्स त्याच्यातून निघत नाही.
नाममात्र. हम्म. हो हो हो. निघत नाही, निघत नाही.
मी माझ्या स्वतःच्या पैशातून तिथं पैसे खर्च करून त्या मुलांची मुलींची व्यवस्था करतोय.
हम्म. वा.
आणि मला आनंद आहे की हे सहा हजार तरुण तरुणी पुण्यात राहून वेगवेगळ्या ठिकाणी आज आपला नोकरी करतायत.
हम्म.
आणि माझं एवढं सांगणं असतं त्यांना, मी बऱ्याच वेळा हॉस्टेलवरती जाऊन त्यांना मार्गदर्शन करतो आणि एवढं सांगतो, तुम्ही फक्त तुमच्या गावाकडच्या लोक आई वडिलांना आणि भावा बहिणीला सांभाळा, त्यांच्या हाती खर्च करा आणि त्या माध्यमातून प्रत्येकाचं जर घर सुधरत गेलं तर अशा प्रकारे हळूहळू प्रगती होईल सर्वांची.
हम्म. सांभाळ.
आता कालच्या पण सतरा सप्टेंबरच्या पण भाषणात मी हाच मुद्दा घेतला की पुण्यात राहणाऱ्या प्रत्येकाने आपल्या गावाकडे योगदान द्यावं, आपल्या गावाकडच्या लोकांना आर्थिक परत मार्गदर्शक अशा पद्धतीनं सहकार्य करावं जेणेकरून त्यांची प्रगती होईल.
हम्म. सरांनी गावाकडची नाळ तुटू दिलेली नाही. त्यांना जे अनुभव आले, त्यांना राहण्याची अडचण आली असेल किंवा त्या काळी काय काय अडचणी आल्यात त्या पुढच्या पिढीला येऊ नये त्यासाठी त्यांनी मुलांसाठी आणि मुलींसाठी असं दोन वेगवेगळे वसतिगृह बांधलेले आहेत. ते सुरुवातीला कमी तीन महिने मोफत राहण्यासाठी संधी, गरिबांना मोफत राहण्यासाठी संधी दिली जाते आणि त्यानंतर ज्याची ऐपत आहेत अशा लोकांना मग नंतर सातशे आठशे रुपये काहीतरी नाममात्र फीसमध्ये तिथं राहण्याची सुविधा.
गरिबांना मोफत.
आज पुण्यासारख्या ठिकाणी राहण्याची सुविधा सातशे आठशे रुपयामध्ये कुठेही होत नाही. त्यामुळे सरांनी हे जे खूप मोठं काम केलेलं आहे. आता हे झालं मराठवाडा समन्वय समिती आणि वसतिगृह. आणि सर परत गावाकडं तुळजापूर येथे काही शाळांमध्ये स्पर्धा राबवून वडिलांच्या नावाने आणि आईच्या नावाने काही पारितोषिक वितरित करतात, त्याबद्दल एक मिनिटामध्ये आपण थोडं मार्गदर्शन करा.
अं, मी माझ्या वडिलांना आदर्श मानतो. माझे वडील स्वातंत्र्य संग्राम सेनानी आणि समाजसुधारक होते, परंतु त्या काळात त्यांची खूप गरिबी असल्यामुळे कोण त्यांना ओळख ओळखत नव्हतं.
हो. हम्म
कारण आपल्या देशातली परिस्थिती अशी आहे, जो आर्थिक सक्षम असेल त्यानं काम जरी नाही केलं तरी त्याच्या नावानं भरपूर कामाचा प्रसार केला जातो खोटा खोटा.
हम्म हो बरोबर.
परंतु एखादा गरीब व्यक्ती, परिस्थिती आर्थिक परिस्थितीने गरीब असणारा व्यक्ती, त्याने कितीही मोठं काम केलं तर त्याचा एवढा गवगाव होत नाही, त्याला प्रसिद्धी मिळत नाही.
हा गाव होय. हम्म
तसंच माझ्या वडिलाच्या बाबतीत झालं. स्वतंत्र संग्राम सेनानी असून मरेपर्यंत त्यांनी शिक्षणाचा प्रसार केला, धर्मनिरपेक्ष राहण्याचा बाबतीत प्रसार केला.
हम्म वा. हम्म
आमच्या गावामध्ये बऱ्याच गोष्टी त्यांनी घडवून आणल्या. तर त्यांचा आदर्श घेऊन मी बरेचसे उपक्रम राबवतो. माझ्या वडिलांची एक जानेवारी रोजी जयंती असते. त्यानिमित्त मी दोन हजार सालापासून सुरुवातीला धाराशिव जिल्हा स्तरीय स्पर्धा घेत होतो आणि दोन हजार चौदा पासून मी मराठवाडा स्तरीय स्पर्धा घेतो.
हो. मराठा. वा.
आठवी, नववी, दहावीचे मुलं मुली त्या स्पर्धेत भाग घेतात. ह्याचा उद्देश की त्या त्या वयातच मुलाला प्रेरणा मिळावी, प्रोत्साहन मिळावं आणि भावी पिढी सक्षम बनावी. मराठवाड्याचे हाही एक माझा उद्देश होता की ह्या माध्यमातूनही मराठवाड्याच्या प्रगतीकडे घेऊन मराठवाडा प्रगतीकडे घेऊन जायचं.
बरोबर.
मग अशा प्रकारे गेली पंच्याहत्तर सव्वीसावं वर्ष होतं या वर्षी माझं.
हम्म
कधीही न चुकता, फक्त कोरोनामध्ये एक वर्षाचा आम्हाला कार्यक्रम घेता आला नाही.
घेत आला.
हा, बाकी आम्ही आतापर्यंत पंचवीस वर्ष सलग दीड हजार शाळांना मी पत्र पाठवतो दरवर्षी स्पर्धेत भाग घ्यायला.
वा. हम्म
प्राथमिक स्पर्धा प्रत्येक त्यापैकी त्या तीन चारशे शाळा प्राथमिक स्पर्धा घेतात. त्यात प्रावीण्य मिळवलेल्या मुला मुलींना मी तुळजापूरला बोलवतो आणि दरवर्षी एकोणतीस, तीस, एकतीस डिसेंबरला तुळजापुरामध्ये त्यांच्या फायनल स्पर्धा होतात आणि एक जानेवारीला मॅरेथॉन स्पर्धा होते आणि तिथंच त्याचं बक्षीस वितरण होतं.
हो. हो. हा बक्षीस वितरण. वा.
खूप मोठा त्याला पण प्रतिसाद मिळतो. अगदी आमच्या तुळजापूरमध्ये एक जानेवारी म्हणजे माझ्या वडिलांची जयंती असं समीकरण जुळले.
वा. सरांनी जे समाजकार्य केलेलं आहे त्याला तोड नाही आणि सरांना आपण या समाजकार्यासाठी आणि त्यांच्या उद्योजकीय आयुष्यासाठी शुभेच्छा देऊया. आपण इथं थांबूया. सर धन्यवाद.
धन्यवाद.